वाघाच्या हल्ल्यात पन्नास वर्षीय इसम ठार, एकाच दिवशीची दुसरी घटना. मूल तालुक्यात वाघाच्या हल्ल्याची मालिका सुरूच असून आज सकाळी चिरोली येथील संजीवनी मॅकलवार या महिलेला ठार केल्यानंतर दुपारी एक वाजेच्या सुमारास एका पन्नास वर्षीय इसमाची ठार केल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. नेहमीप्रमाणे कांतापेठ येथील पन्नास वर्षीय सुरेश मंगरू सोपानकर हा शेळ्या चारण्याकरिता भगवानपूर येथील जंगलात गेला असता दबा धरून बसलेल्या वाघानं त्याच्यावर हल्ला चढून ठार केला. त्यात जंगलातील ही आजची दुसरी घटना आहे. मूल तालुक्यातील वाघाच्या हल्ल्यातील मे महिन्यातील ही सहावी घटना आहे आणि चंद्रपूर जिल्ह्यातील सतरा दिवसातील ही अकरावी घटना आहे. वाघाच्या वाढत्या हल्ल्यानं मानव वन्यजीव संघर्ष शिंगेला पोहोचत आहे. खरीप हंगाम तोंडावर असताना वाघाच्या वाढत्या हल्ल्यानं शेतकरी वर्गामध्ये मोठं चिंतेचं वातावरण आहे. सकाळी संजीवनी मॅकलवार या महिलेला ठार मारल्यानंतर त्याच जंगलामध्ये शेळ्या चारत असताना सुरेश सोपानकर या शेतकऱ्याला ठार केला. सुरेशचा मृतदेह शवविच्छेदनाकरिता मूलला नेत असताना टोलेवाही येथील रेल्वे सिग्नल जवळ गावकऱ्यांनी अडवून आपल्या मागण्या वन विभागाच्या अधिकाऱ्यांकडून लिहून घेतल्याचं समजतं. त्या ठिकाणी काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. यावेळी पोलीस अधिकारी होते. सुरेश सोपानकर यांचा मृतदेह मूल येथील उपजिल्हा रुग्णालय येथे शवविच्छेदनाकरिता पाठविण्यात आला. याच परिसरात एकाच दिवशी काही वेळानच दोन घटना घडल्यानं भीतीचं वातावरण असून नागरिकांमध्ये वन विभागाविरोधात रोष व्यक्त केला जातोय. Bureau, news seven Marathi, Mul, Chandrapur.